अध्यक्ष अनिलजी पाटील साहेब, कृषी अधिकारी साहेब आणि सर्व उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ, तसेच कार्यक्रमासाठी पूर्ण तालुक्यातून आलेले आपले शेतकरी वर्ग, कृषी अधिकारी वर्ग आणि ज्या आयोजकांमार्फत आज आपण इथे एकत्र जमलो आहे त्यांना सुरुवातीलाच मी धन्यवाद देऊ इच्छितो. ह्या रानभाज्या महोत्सवामध्ये जर आपण विचार केला तर आम्ही आमच्या कांबाऱ्यासारख्या गावातून सुरुवातीला आम्ही शेतकरी गट, आधार आदिवासी शेतकरी गट या नावाने शेतकरी गट स्थापन केला आणि स्थापन करताना आम्हाला बांगर साहेब असतील, आमच्या कृषी साहेब, चव्हाण साहेब, किरकिरा साहेब असतील, त्याच्यानंतर पंचायत समिती कृषीचे असणारे दुमारा साहेब यांचे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन भेटले आणि त्याच्यानंतर आम्ही शेतकरी गट सुरुवातीला स्थापन केला. शेतकरी गट स्थापन केल्यानंतर आम्हाला हळूहळू शेतकरी बद्दल जी असणारी आस्था आणि तालुक्याला येणं जाणं ह्या गोष्टीत आम्ही जास्त आकर्षित झालो आणि दोन तीन वर्षापासून आपण या रानभाज्या महोत्सवामध्ये सतत सहभाग घेत आहोत. या रानभाज्यांबद्दल जर आपल्याला बोलायचं झालं तर रानभाजी आपण शेतातून किंवा डोंगर दऱ्यातून जाऊन आणून एका भाजीपुरती किंवा दोन चार भाजीपुरती आणून आणि घरगुती उपयोग करतो, याच्या पलीकडे मात्र आजपर्यंत आपण उपयोग केला जात नाही. तर एक खंत अशी वाटते की हा कृषी अधिकारी साहेबांनी जसं आपल्याला सांगितलं की याचं आपल्याला मार्केटिंग करता आलं पाहिजे, त्याच्यातून आपल्याला प्रोत्साहन भेटलं पाहिजे. कारण आठ दिवसापूर्वी आमच्या कांबारे या सारख्या ठिकाणी एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला किरकिरा साहेब होते, त्याच्यानंतर चव्हाण साहेब सुद्धा होते. त्यावेळेस आमचा एक असाच विषय निघाला बोलता बोलता की आपण दुकानामध्ये जातो आणि विकत आजार घरी आणतो, पण आपल्या आजूबाजूला असणारे या रानभाज्या आहेत या अतिशय उपयोगी आरोग्याच्या दृष्टीने असो किंवा अनेक प्रकार त्याच्यावरती आपल्याला आयुर्वेदाचा वापर केला जातो, पण आपलं मात्र तिकडे दुर्लक्ष झालेलं आहे, हे नाकारता येणार नाही. आई रानभाज्यांमधून आपल्याला आमच्या आधार आदिवासी शेतकरी गटातून जवळपास आम्ही पंधरा भाज्यांचा आज इथे आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन भाज्या अशा आहेत की ज्या निसर्गाच्या कालारूपानुसार काही भाज्या आता उपलब्ध होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये शेवले हा एक प्रकार आहे, हा पाऊस पडल्यानंतर फार कमी दिवसापुरताच असतो, आपण मार्केटला बरेच जण विकत घेऊन खातो, पण तो आता ती भाजी आपल्याला उपलब्ध होऊ शकत नाही. हा निसर्गाच्या कालनिर्माणानुसार चक्रानुसार ह्या आपल्याला भाज्या उपलब्ध होतात. तर रानभाज्यांचं जर महत्व सांगायचं झालं तर सर्वात महत्वाचा आपल्याला उपयोग त्याचा सांगता येईल की पोटाचे विकार कमी होतात आणि हे सर्वात बाजूनी कोणत्याही रानभाज्या खा, त्या कोणत्याही प्रकारने फवारणी नसते. आयुर्वेदासाठी पोटात त्याचं जास्ती जरी खाल्लं तरी आपल्याला त्याचा त्रास होत नाही. त्याच्यानंतर दुसरा जर आपल्याला त्याचं महत्व सांगायचं झालं तर या रानभाज्यामुळे रोग प्रतिकार शक्ती आपली वाढते.
त्याच्यानंतर ह्या रानभाज्यांकडे आपण आयुर्वेदाचा बहुतेक मोठ्या प्रमाणात वापर करता आला तर अतिशय उत्तम आपल्याला ह्या रानभाज्या मुबलक प्रमाणात आपल्या आजूबाजूला भेटतात. त्याच्यानंतर मी आमच्या आणलेल्या पंधरा भाज्यांपैकी दोन भाज्यांचे महत्व सांगू इच्छितो प्रामुख्याने. कृषी अधिकारी साहेबांनी सांगितले की कुरडू, काही ठिकाणी त्याला करडू बोलतात. या करडूचा उपयोग करडूचा उपयोग प्रामुख्याने मूतखड्यासाठी जास्तीत जास्त वापर केला जातो. तर मूतखड्यासाठी आपण ज्याला जो प्रॉब्लेम झालेला असतो तो आपण दवाखान्यामध्ये जाऊन किती पटीने खर्च करतो, परंतु आपल्या आजूबाजूला असणारे करडू नावाचं बीज आहे, जात आहे, ते आपण खाण्यापासून जर वेळोवेळी जर आपण त्याचा उपयोग केला तर शंभर टक्के नाही म्हणता येणार, पण शंभर टक्के नाही म्हणता येणार, पण काही प्रमाणात तरी त्याला आपण आजाराला कमी करू शकतो. त्याच्यानंतर आमच्या स्टॉलला आम्ही एक दोन आंबाडीचे प्रकार आहेत. आंबाडी ह्या दोन प्रकारचे असतात. एक आपण आपल्या आजूबाजूला घराभोवती पेरली जाणारी आंबाडी आणि एक जंगलातली आंबाडी. ते जंगलातली आंबाडी दोन्ही आंबटच असतात, परंतु जंगलातील असणारी आंबाडी ही प्रामुख्याने आपली शुगर कमी करते. तर अशा ज्या काही दुर्मिळ जाती आहेत रानभाज्यांमध्ये, तर त्याच्याकडे आपण जास्ती प्रकाश टाकणे किंवा आपल्या तालुका कृषीमधून वारंवार आपल्याला सपोर्ट असतोच, असं नाही की आपल्याकडे दुर्लक्ष असतं, परंतु या रानभाज्यांकडे अधिक लक्ष देणे काळाची गरज आहे. एवढे बोलून मी माझ्या आधार आदिवासी शेतकरी गटामार्फत प्रतिनिधीमधून आपल्याला बोलण्याची संधी दिली, त्यामुळे सर्व आयोजकांचे, मान्यवर मान्यवरांचे रजा घेतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद नाडगेजी. आपण आमच्या कृषी खात्याच्या योजना सुद्धा सुंदर प्रकारे राबवताय आणि आपलं मनोगत सुद्धा आपण सर्वांना मंत्रमुग्ध केलं आणि प्रत्येक रानभाजीचं काय आहारामध्ये महत्त्व आहे आणि आपण एक जाणीव करून दिली, तुझं आहे तुझं पाशी परंतु जागा भुललासी, त्याप्रमाणे आपण सर्व शेतकऱ्यांना एक जाणीव करून दिली की आपल्याच एरियामध्ये अति सुंदर नैसर्गिक किंवा सेंद्रिय रानभाज्या आपल्याला मिळतात, परंतु आपण ते विसरलो आणि आपण घरचं सोडून पलट्याच्या पाठी लागलोय.